आमचा छान झाला. आम्ही गेलो होतो झेंडावंदनाला. इथं चौकात झेंडावंदन होतं ना, त्याला गेलो होतो. जेवायला की खीर केली होती गोड. 15 ऑगस्ट आहे, गोकुळाष्टमी आहे, शुक्रवार आहे. देवाला नैवेद्य दाखवला खीरचा. आता एक मक्याची कणसं कणसं सोलीत. आता ही कणसं उद्या कुकरमध्ये उकडायची. आम्हाला आवडतात कणसं, कणसाचा नाश्ता होतो मग. तिन्ही एकत्र आले सण, छान वाटलं. आता काय कुकर लावायचा आहे फक्त वरण भाताचा. बसायला उठायला त्रास होतो, पण खाली बसायला पाहिजेत. मग खाली बसले होते. सोप्यावर सारखं बसून बसून पाय आखडतात, त्यामुळेच पाय गेले, गुडघे गेले सोप्यावर बसून बसूनच. मग आता भाजीला बिजीला खाली बसते, मग उठायला किती त्रास होतो. हात टिकून उठवा, सोप्यावर हात ठेवा, हे करा, नको नको होतं मग. तेव्हा उठता यायला. चला उठते जरा, पुन्हा हात टिकून उठते. आता या मिठवाला खाऊ देते. तेव्हा कसा ओरडतोय, मिठवाला खाऊ देते म्हटले की तयारच असतो खाऊ खायला. कणसाची दाणे त्याला दे खा. मिठवाला खाऊ द्यायचा, कुकर लावायचा, कचरा सगळा एकत्र करायचा, कणसाची टरकलं, ती भांडी आहेत दोन चार ती घासायची. अशी कामं थोडीशी राहिलीत आता. आमच्या वेळेस 15 ऑगस्टला, 26 जानेवारीला प्रभात फेरी निघायची. सगळ्या गावातनं पोरं फिरून आणायची. शाळेचा ड्रेस घालायचा आदल्या दिवशी रात्री, सकाळी धुवून रात्री इस्त्र्या बिस्त्र्या करून कपडे ठेवायचे. बूट बूट नसायचे ते आमच्या वेळेस. ती ड्रेस मिळेल द्यायची, इस्त्र्या करून ठेवायचे, छान वाटायचं 15 ऑगस्टला. सकाळी लवकर उठायचं, 5ला आवरायचं. आताचे छान कार्यक्रम होतात. सकाळी देवबाप्पाला नैवेद्य दाखवलाय. आता काय नाही, आता नुसती वरण भात करायचा आहे. आता नाही नैवेद्य दाखवायचा.
काय झालं इथे बारीक लाईट, प्रकाश जास्त नाही येत. ते स्टँडलाच लावते, म्हणजे काय होईल, मला माझी मग कामं होतील. स्टँड आपल्या इकडे.